नमस्कार, जय हिंद, आदाब. जी एम न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मुक्ताईनगर तालुक्यातील नायगाव येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना महेश महाजन यांच्याकडून दप्तर वाटप. दानशूर महेश महाजन यांची परिसरात चर्चा. मुक्ताईनगर तालुक्यातील नायगाव येथील जिल्हा परिषद शाळा नायगाव येथे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त विद्यार्थ्यांना नायगाव येथील महेश नारायण महाजन यांच्याकडून दप्तराचे वाटप करण्यात आले. यावेळी दप्तराचे वाटप होणार आहे हे ऐकून विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. यावेळी शाळेतील मुख्याध्यापक व मुख्य शिक्षकांनी देखील महेश महाजन यांचे कौतुक केले. तसेच विद्यार्थ्यांच्या पालकाकडून देखील महेश महाजन यांचे कौतुक करण्यात आले येत आहे. दरवर्षी महेश महाजन हे शाळेला मोकळ्या हाताने काही ना काही दान देत असतात. मात्र महाजन यांनी यावर्षी एकशे सतरा मुलांना दप्तर वाटप करून गावातील सर्वांचीच मने जिंकली आहे. दप्तर वाटपावेळी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच पालकवर्ग व शिक्षक उपस्थित होते. मी मुख्य संपादक जु जुबेर मनेरसोबत उपसंपादक अतिक खान यांची खास रिपोर्ट. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पहिला आणि दुसरा क्रमांक येऊन जाईल. यानंतर इयत्ता दुसरीचा विद्यार्थी ज्याचा प्रथम क्रमांक आलेला. यानंतर द्वितीय पुरस्कार प्राप्त प्रेम योगेश. बघा, ढगांचा सुद्धा गडगडाट या मुलांसाठी होतोय. ढग सुद्धा टाळ्या वाजवायला लागलाय. जोरदार टाळ्या. यानंतर द्वितीय पुरस्कार वीरेन प्रशांत पोहेकर मिळवलेला आहे. अठ्ठ्याऐंशी पॉईंट सहा टक्के तिला मिळालेले आहेत. रिया योगेश पाटील, खूप खूप शुभेच्छा. यानंतर दुसरा क्रमांक आम्रपाली संगरत्न पोहेकर, हिला एक्क्याण्णव पॉईंट सहा टक्के मिळालेले आहेत. तिला पालीला खूप खूप शुभेच्छा. यानंतर द्वितीय पुरस्कार प्राप्त इयत्ता पाचवीचा विद्यार्थी जो आता सहावीमध्ये गेलेला आहे, ऋषिकेशला खूप खूप शुभेच्छा. आणि एक नवीन संकल्पना श्री महेश भाऊ महाजन यांच्या कल्पनेतून आमच्या शाळेमध्ये इथे उतरलेली आहे. आम्ही या वर्षी दोन विद्यार्थ्यांना स्टुडंट ऑफ the year हे पुरस्कार, इथल पोहेकर जो आता सहावीमध्ये गेलेला आहे, हा विद्यार्थी मागच्या वर्षामध्ये संपूर्ण कार्यक्रमामध्ये चमकलेला आहे. सोबतच त्याचे संस्कार हे सर्व विद्यार्थ्यांवर पडलेले आहे. अतिशय छान असा विद्यार्थी ज्याला स्टुडंट ऑफ the year हा पुरस्कार श्री महेश भाऊ महाजन देतील अशी मी त्यांना विनंती करतो. एकदा जोरदार टाळ्या अनिरुद्धसाठी. अनिरुद्ध विठ्ठल पोहेकर.
यानंतर विद्यार्थिनींमधून एकदा जोरदार टाळ्या होत्या आमच्या चिमुकल्यांसाठी. यानंतर असतात त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. एक दो एक दो एक दो मिळालेल्या रीतिकाला जोरदार टाळ्या होत्या तिच्यासाठी. याला प्रथम क्रमांकाचं बक्षीस वितरित करावं. या चार असे विद्यार्थी आपल्या गावचे आणि आपल्या शाळेचे आहेत, यांचं जितकं कौतुक. यानंतर इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी आम्र. आपल्या शाळेला यावर्षी विद्यार्थ्यांना एक नवीन गिफ्ट मिळणार आहे आणि अतिशय कामाची वस्तू आहे. आपल्या सर्व चिमुकल्या विद्यार्थ्यांना दप्तर एका दात-, दात्यांकडून आपल्या शाळेला मिळत आहेत आणि ते दाते आहेत श्री महेश भाऊ महाजन आणि त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. सर्व एकशे सतरा विद्यार्थ्यांना त्यांनी वर्गवार प्र-, प्रति विद्यार्थी एक दप्तर इथे गिफ्ट दिलेलं आहे. शा-, शाळा प्रशासनाच्या वतीनं त्यांचं खूप खूप धन्यवाद. मी एक, अ, प्रतिनिधी स्वरूपात इयत्ता पहिलीच्या दोन विद्यार्थ्यांना बोलवतोय, त्यांना आपण गिफ्ट देऊया, अ, दप्तर, आणि बाकीचे जे दप्तर आहेत ते उद्याच्या दिवशी आपण सर्व विद्यार्थ्यांना देऊया. आता आज आपण दप्तर वाटले असते, परंतु पाऊस असल्यामुळे आता तो कार्यक्रम आपण उद्या घेऊया. तर या दोन विद्यार्थिनी आणि दोन विद्यार्थी आपली ग्रुप ग्रामपंचायत या अंतर्गत येणारं कोठा हे गाव आणि त्या कोठा शाळेला सुद्धा महेश भाऊ महाजन यांच्याकडून ट्रॉफी सुद्धा मिळालेल्या आहेत विद्यार्थ्यांसाठी <clears throat> आणि सोबतच दप्तर सुद्धा त्या विद्यार्थ्यांना मिळालेले आहेत. कोठा आणि नायगाव शाळेच्या वतीने सर्व जे दाते आहेत यांचं मनपूर्वक धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. एक दो एक दो एक दो.